नमस्कार, जय शिवराय. वैभव दुर्ग प्रतिष्ठान नागपूर महानगर गेल्या 5 वर्षापासून या नागपूरमध्ये गणेशपेठ परिसरामध्ये शिवकिल्ल्यांची प्रतिकृती सादर करत आहे. यावर्षी आमच्या प्रतिष्ठाननी किल्ले लोहगडाची निवड केली आहे. किल्ले लोहगड आपल्या महाराजांच्या आपल्या स्वराज्यात, हिंदवी स्वराज्यात एक मोलाचा वाटा आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणून आम्ही लोहगडाची या ठिकाणी निवड केली आहे. थोडक्यात लोहगडाचा इतिहास जाणून घेऊ. आता लोहगड किंवा कोणताही किल्ला किती जुना असावा त्याच्यावर एक प्रश्न असतो. तर इसवी सन पूर्वी काळचा हा किल्ला असेल असं अनुमान आहे. किल्ला म्हणजे एक डोंगर 2000 वर्ष जुना किंवा 2200 वर्ष जुना असा अनुमान आहे. त्यानंतर बहामनी, चालुक्य, राष्ट्रकूट, निजाम, मुघल, त्यानंतर मराठेशाही, पेशवेशाही, त्यानंतर इंग्रज, मग त्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, असं सगळ्या राजवटीच्या या किल्ल्याने अनुभव केलेला आहे. किल्ल्यांचं भौगोलिक स्थान म्हणजे बघितलं तर लोणावळ्याच्या नजदीक हा किल्ला आहे. विसापूर आणि लोहगड याच्या मधातून एक स्टेशन आहे, ते मळवली स्टेशन. मळवली स्टेशनच्या जवळ हा किल्ला. मळवलीवरून स्टॉप केला का तू? मळवली स्टेशन जवळून हा किल्ला जवळ आहे. किल्ल्याच्या अगदी पायथ्याशी गाडी जाते. जर आपण किल्ल्याच्या बांधकामाबद्दल बघितलं तर किल्ल्याच्या एकदम खाली या पायऱ्या दिसतात. पायरी वाटाच्या मधात तोफ व जाता दिसते. जात्याचं काम काय आहे तर चुना व डाळ याला बारीक करून याने चुना आणि डाळ याला बारीक करून तटबंदी बांधण्यासाठी तो एक काइंड ऑफ मसाला बनवत होते आणि त्याला वापरत होते, त्यासाठी तो वापरत होते. त्यानंतर या पायऱ्या आहे. पायऱ्यांनी वर गेलं ते पहिला दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा. ही जे व्यवस्था केलेली आहे ही अशी आहे की समोरून थोडी नॅरो आहे आणि मग त्यानंतर ही ब्रॉड होत जात आहे. समोरून यासाठी नॅरो आहे की जर एखादा गनिम समोरून आला आणि त्यांनी अटॅकिंग पोझिशनमध्ये येत आहे तर त्याला त्याचा अटॅक किंवा त्याच्या बॉडीला ब्लॉक करण्यासाठी अशी ही व्यवस्था होती. गणेश दरवाजा हा गडाचा पहिला दरवाजा आहे. कॅमेरा जर पॅन करून आपण बघितलं तर गणेश दरवाजाच्या वर आजूबाजूला गणेशाच्या मूर्त्या आहे. गणेश दरवाजाच्या आतमध्ये गेलं की आपल्याला 3 शिवकालीन तोफा बघायला मिळतात. शिवकालीन तोफांच्या बाजूला हा एक शिलालेख आहे. शिलालेखावर असं लिहिलं आहे की नानासाहेब फडणवीस यांनी 1770 साली या लोहगड किल्ल्यावर 16 कोनी तलाव, अष्टकोनी तलाव व नारायण दरवाजा या सगळ्या वास्तूंचं बांधकाम केलेलं आहे असा हा उल्लेख या शिलालेखावर आहे. जर आपण गणेश दरवाजाच्या समोर गेलो तर या पायऱ्या चढून आपण या बुरुजावर येऊ शकतो. आणि दुसरा रस्ता या पायऱ्यांनी महादरवाजाकडे जातो. खालच्या बुरुजावर जर बघितलं तर हे जे स्ट्रक्चर दिसत आहे हे आहे शिवकालीन शौचालय. त्यानंतर समोर परत इथे शिवकालीन शौचालय आहे आणि याच्या बाजूला चोर दरवाजा आहे. चोर दरवाजातून जर बाहेर निघाला तर इकडे गुफा आहे. हे हेर खात्याचे जे प्रमुख आपले बहिर्जी नाईक होते त्यांच्या खात्याचे काही लोक किंवा आपण जे स्पाय या जगात आपण जे त्याला स्पाय वगैरे म्हणतो किंवा जासूस असं म्हणतो, ते लोक हे वापरत होते. या बुरुजावर जर आपण आलो तर इथे ही जी व्यवस्था केली आहे ही आहे तोफेसाठी केलेली व्यवस्था. तोफ ठेवायची आणि इकडनं मारा करायचा. या पायऱ्या ज्या आहे या पायऱ्या वर जातात महादरवाजाकडे. महादरवाजाच्या वर सुद्धा डाव्या बाजूला वरती त्या महादरवाजाच्या बुरुजावर जाता येते आणि इथे शिवकालीन शौचालयाची व्यवस्था आहे. या ठिकाणी समोर गेलं की इथे गुफेतील टाके आहे. आता या गुफेमध्ये पाणी साचलं आहे, पण त्यावेळेस या गुफेमध्ये धान्य साठवून ठेवायचे. त्यानंतर वर गेलं की नारायण दरवाजा. हा नारायण दरवाजा नानासाहेब फडणवीसांनी बांधलेला होता. त्या नारायण दरवाजाच्या समोर हा एक जोड दरवाजा आहे आणि मग तो हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजा या किल्ल्यावरचा सगळ्यात जुना दरवाजा आहे. हनुमान दरवाजाच्या आजूबाजूला हनुमानजीच्या मूर्त्या आहे. त्यानंतर बाजूला लक्ष्मी कोठी. तर लक्ष्मी कोठीचं महत्त्व असं आहे की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती त्यावेळेस या ठिकाणी आणून ठेवली होती ते धनसंपत्ती, त्यामुळे या लक्ष्मी कोठीला महत्त्व आहे. त्याच्या बाजूला ही घोडपागा आहे. घोडपागा म्हणजे घोडं ठेवण्याची जागा. त्यानंतर इथे पीरचा दर्गा आहे, म्हणजे ते आताच्या काळात केलेली ते त्यांनी व्यवस्था आहे. याचा काही हिस्टॉरिकल एव्हिडन्स या ठिकाणी नाही आहे. आजूबाजूला 2 तलाव आहे आणि तिथे वरती जे टेकडावर जे दिसतं ते पण एक दर्गा आहे. आपण इकडे समोर आलो, हनुमान दरवाजातून वर आलो आणि डाव्या बाजूला बघितलं तर ही कबर लागते. ही कबर औरंगजेबाच्या एका मुलीची असावी असं अनुमानित आहे. त्याच्या बाजूला सभा मंडपाचा भाग आहे, तेथे 3 तोफा ठेवलेल्या आहे. तिकडनं समोर गेलं तिकडनं समोर गेलो की हे महादेव मंदिर, महादेव मंदिर आणि त्याच्या बाजूला हनुमानजीचं मंदिर. हनुमानजीच्या आणि महादेवाच्या मंदिराच्या मधात आहे नंदीची मूर्ती आहे. हनुमानजीच्या मंदिराच्या शेजारी परत एक शिवलिंग छोटंसं केलेलं आहे. हा शंकरजीच्या मंदिराच्या मागे त्र्यंबक तलाव किंवा अष्टकोनी तलाव आहे. हा सुद्धा नानासाहेब फडणवीसांनी बांधलेला होता. त्यासमोर जर थोडं गेलं की 16 कोनी तलाव, हा सुद्धा नानासाहेब फडणवीसांनी बांधला होता. या तलावाचा उल्लेख त्या शिलालेखावर केलेला आहे. समोर आलं की चुन्याचा गाणा, चुन्याचा गाणा परत ते चुना आणि डाळ वगैरे मिक्स करून ते जे मसाला काइंड ऑफ जे बनवत होते त्याच्यासाठी वापरत होते. समोर हे टाक्या आहे. टाक्याचा उपयोग असा आहे की त्याच्यातून काळे दगड काढायचे आणि तटबंदीचे बांधकाम करायचं. समोर हे उद्ध्वस्त वास्तू आहे. इथे काहीतरी तर बांधकाम असेल, त्याचं एक उद्ध्वस्त वास्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. समोर आलं की ही बॅरिगेटिंग आपल्याला इथे दिसते. समोर लोहगडाचे कडे एकदम शार्प असल्यामुळे इथे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बॅरिगेटिंग केलेली आहे. इथे हा पडझड झालेला बुरुज आहे. आधी काळी इथे बुरुज होता, तो आता पडलेला आहे, म्हणून आपण ही अशी व्यवस्था इथे केली आहे. तिकडून खाली आलं की हा रस्ता या तटबंदीवर उतरतो. ही इथून विंचू काटाला सुरुवात होते. इथे हा तलाव आहे, इथे पाण्याची व्यवस्था आहे. तलावाच्या शेजारी परत शौचकूप आहे. शौचकूपाचा आउटलेट या कड्याच्या खाली आहे. त्यानंतर हा विंचू काटा सरळ इकडे येतो. हा बुरुज, विंचू काट्याचा बुरुज. विंचू काट्याच्या बुरुजाच्या दोन्ही बाजूला दोन दरवाजे आहेत आणि त्या दरवाज्यातून त्या बुरुजावर जाता येते. आणि हा ध्वज, या बुरुजावर ध्वज आहे. विंचू काट्याची लांबी सुमारे 1.5 किलोमीटर आहे, म्हणजे 1500 मीटर आहे. धन्यवाद. असा हा लोहगड किल्ला आम्ही नागपूरच्या गणेशपेठ परिसरात साकारलेला आहे. धन्यवाद.